माथेरान नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे बिगुल वाजल्यात जमा आहे. मात्र नगराध्यक्ष पदाचे आरक्षण अजूनही गुलदस्त्यात आहे आणि अशातच इच्छुकांची देखील चाचपणी सुरू आहे. मात्र 80% समाजकारण, 20% राजकारण या धोरणानुसार शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी मात्र झपाटून कामाला लागल्याचे चित्र सध्या तरी माथेरानमध्ये पाहायला मिळत आहे. अगदी करोना काळापासून सामाजिक उपक्रम राबवण्याचा हातखंडा असलेले आणि स्वतःच्या खिशाला कात्री देऊन जनसामान्यांचा विश्वास संपादन करणारे, गरजवंत तसेच ज्येष्ठांना आधार देणारे चंद्रकांत चौधरी आता वेगळ्या सामाजिक उपक्रमामुळे पुन्हा चर्चेत आले आहे. त्याला कारणही तसंच आहे. भावी नगराध्यक्ष पदाचे दावेदार म्हणून चर्चेत असले तरी आज तागायत नगराध्यक्ष पदाचे आरक्षण मात्र पडलेले नाही. तरी देखील इतर राजकारण्यांपेक्षा वेगळं आणि जनतेच्या मनात स्थान निर्माण करणारं काम चंद्रकांत चौधरी सध्या करताना दिसत आहे. माथेरानमधील गरजवंत रुग्णांना 10,000 रुपयाची तातडीची मदत देऊ करून दिलासा देण्याचं काम प्रामाणिकपणे करत असल्याने माथेरानकरांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. त्याचबरोबर त्यांच्या कार्याचे सर्व स्तरातून भरभरून कौतुक देखील केले जात आहे.
जनतेसाठी सदैव तत्पर असलेले माननीय श्री शहरप्रमुख चंद्रकांत चौधरी यांनी नुकतीच रुग्णांसाठी, आवश्यक रुग्णांसाठी रोख रक्कम 10,000 रुपये ही तातडीची मदत जाहीर केलेली आहे व या योजनेची सुरुवात देखील या 2 दिवसापूर्वी सुरू झालेली आहे आणि या योजनेचा लाभ देखील लाभार्थ्यांनी, गरजू रुग्णांनी घेतलेला आहे. या गोष्टीचा कुठेही गाजावाजा न करता चंद्रकांत चौधरी जे शिवसेनेचे शहर प्रमुख आहेत, ते सढळ हस्ते लोकांना मदत करतात आणि यापुढेही ही मदत चालूच राहील. आणि यापूर्वी आपण बघताय की कोरोना काळापासून जे आपले गावातले स्थानिक तरुण होते, जे हातगाडी खेचत होते, त्या तरुणांसाठी चंद्रकांत चौधरी दस्तुरी येथे जे जेवणाची उत्तम सोय केलेली होती. तसेच संपूर्ण गावात भाजी वाटप असू द्या, घोड्यांसाठी भुसा वाटप असू द्या किंवा राशन वाटप असू द्या, हे असे अनेक उपक्रम चंद्रकांत चौधरी यांनी राबवलेले आहेत. त्यांना <clears throat> आपल्या कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार मान्य महेंद्र शेठ थोरवे यांच्या आशीर्वादाने हे शहरप्रमुख चंद्रकांत चौधरी हे उपक्रम सगळे राबवत आहेत आणि अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि यापुढेही अशीच समाज उपयोगी व लोकांच्या हितासाठी हे उपक्रम चंद्रकांत चौधरी यांच्या माध्यमातून राबवण्यात येतील.
Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.